डोके चालवा, अर्थपूर्ण शब्द बनवा. डोके चालवा. अक्षरे जोडा आणि अर्थपूर्ण शब्द बनवा. अक्षरे आहेत र, भा, बा, ती आणि ल. या अक्षरापासून अर्थपूर्ण शब्द बनवा. कमेंटमध्ये नक्की लिहा. तर वेळ आहे 1, 2, 3, 4, 5. याचं उत्तर
बरं.
उत्तर आहे बालभारती. पुढील अर्थपूर्ण शब्द बनवा. भात र, भात र र, भात र र तन. ह्या अक्षरापासून शब्द बनवा. भात र रतन. उत्तर कमेंटमध्ये नक्की लिहा. वेळ आहे 1, 2, 3, 4, 5. तर याचं उत्तर आहे भारत रत्न. पुढील शब्द बनवा. शी the का ए. याचा अर्थपूर्ण शब्द बनवा. कमेंटमध्ये नक्की लिहा. 1, 2, 3, 4, 5. तर याचं योग्य उत्तर आहे एकादशी.
फिरवायचा.
पुढील शब्द बनवा.
पाणी जाते.
न र मा. सॉरी, न र म.
ये.
जा. याचं उत्तर कमेंटमध्ये नक्की लिहा. वेळ आहे 1, 2, 3, 4, 5. तर याचं उत्तर आहे रमजान. पुढील अर्थपूर्ण शब्द बनवा. मा ह नु न. मा ह नु न याचा अर्थपूर्ण शब्द बनवा. कमेंटमध्ये नक्की लिहा. तर याचं योग्य उत्तर आहे हनुमान. हनुमान. आता पुढील शब्द खास तुमच्यासाठी, कमेंटमध्ये नक्की लिहा, उत्तर मी देत नाही. तर अक्षरे आहेत ल, ट को, ल ट को, क अ हे अक्षर आहेत. तर यापासून अर्थपूर्ण शब्द बनवा आणि याचं उत्तर कमेंटमध्ये नक्की सांगा.